दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भाजप महायुतीचे उमेदवार डॉक्टर सुभाष भामरे यांच्या उपस्थितीत धुळ्यात कार्यकर्त्यांची बैठक पार पडली. नरेंद्र मोदींना पुन्हा पंतप्रधान बनवण्यासाठी कार्यकर्त्यांनी भाजपचे काम घरोघरी पोहोचवावे असे आवाहन खासदार डॉक्टर सुभाष भामरे यांनी यावेळी केले. लोकसभा निवडणुकीच्या रणधुमाळीला सुरुवात झाली असून उमेदवाराकडून प्रचाराचे विविध तंत्र वापरण्यात येत आहे. भाजपने सुपर वॉरियर्सच्या माध्यमातून पक्षाचा प्रचार सुरू करण्यावर भर दिला असून धुळे लोकसभा मतदारसंघाचे महायुतीचे उमेदवार डॉक्टर सुभाष भामरे यांच्या प्रचाराच्या पार्श्वभूमीवर कार्यकर्त्यांची बैठक पार पडली. या बैठकीत कार्यकर्त्यांना प्रचाराबाबत सूचना देण्यात आल्या असून नरेंद्र मोदी यांना तिसऱ्यांदा पंतप्रधान बनवण्यासाठी कार्यकर्त्यांनी कसून कामाला लागावे असे आवाहन देखील करण्यात आले.
आपल्याला प्रत्येकाला दोन किंवा तीन बूथ देण्यात आलेले आहेत. एका बूथवर साधारणतः हजार मतदान असतं. बऱ्याच दिवसापासून प्रत्येक बूथवर बूथ प्रमुख, तिथली कमिटी, पन्ना प्रमुख, पेज प्रमुख या सगळ्या संकल्पना सांगितल्या गेल्या आहेत वेळोवेळ. आणि आता सुपर वॉरियरची जबाबदारी आहे, तुम्ही ज्या बूथला व्हिजिट द्यायला जाल त्याची मतदार यादी तुमच्या हातात पाहिजे. आता बूथ प्रमुख असेल त्याची रचना पूर्ण झाली की नाही, दहा जणांची समिती, अकरा जणांची समिती पूर्ण झाली की नाही, बेल बेल टूचा नेमणूक झाली की नाही, व्हॉट्सअप ग्रुप दोन करायची ते झाली की नाही, झाले नसेल तर तुम्ही बसून करून घ्यायचं आहे. त्या बूथवरचे जे इन्फ्लुएन्सर आहेत, प्रभावी व्यक्ती असतील, काही डॉक्टर असतील, काही इंजिनियर असतील, काही ॲडव्होकेट असतील, काही व्यापारी असतील, काही शिक्षक असतील, या सगळ्यांना जाऊन भेटायचं आहे आणि मोदी साहेबांनी केलेलं कार्य त्यांच्या पुढे मांडायचं आहे. भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून, तुमच्या खासदारच्या माध्यमातून या शहरात झालेले कामांचे विस्तृत माहिती त्यांना द्यायची आहे.
गेल्या दहा वर्षात धुळे लोकसभा मतदारसंघात झालेली कामे लोकांपर्यंत पोहोचवावीत, देशाला मजबूत अर्थव्यवस्था बनवण्यासाठी कार्यकर्त्यांनी कामाला लागावे अशा सूचना देखील यावेळी देण्यात आल्या. नागिंद मोरे, दक्ष न्यूज, धुळे.